shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 18 डिसेंबर, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत sankashti chaturthi. प्रत्येक महिन्यामध्ये sankashti chaturthi ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. डिसेंबर हा शेवटचा महिना आहे, त्यामुळे या महिन्यातील margshirsh sankashti chaturthi आणखी खास मानली जाते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चौथी तिथी ही sankashti chaturthi म्हणून ओळखली जाते. कोणत्याही महिन्यातील कृष्ण पक्षातील chaturthi तिथीला sankashti chaturthi साजरी केली जाते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने व्यवसायासोबतच करिअरमध्ये प्रगती होते. जीवनात अनेक समस्या वाढल्या असतील तर या चतुर्थीची व्रत करून पूजा केल्याने शुभफळ प्राप्त होते. या मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थीला अखुरा संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट हे दूर होतात. श्री गणेशाला विघ्नहर्ता असे म्हणतात. त्यांची पूजा केल्याने जीवनातील अनेक अडथळे दूर होतात. हे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी येते, तसेच आर्थिक लाभामुळे व्यवसायामध्ये वाढ होते. श्री गणेशाच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणून या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार, वर्षातील शेवटची sankashti chaturthi. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. सर्व दुःख संकट अडचणी नष्ट होऊन 100 पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल. घरातील संपूर्ण गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. अखुरा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही विशेष उपाय केल्यास आपला खूप फायदा होत असतो. या उपायाने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, तसेच गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा देखील प्राप्त होतो. ही chaturthi बुधवारी आलेली आहे. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही chaturthi आलेली आहे, यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिले जाते. चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि यामुळे या काळात केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहे.
आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की chaturthi आणि एकादशी या दोन तिथींना गायीची पूजा करायला खूप महत्त्व दिले जाते. गायीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात आणि जेव्हा विशेष तिथीवरती गायी संबंधित काही उपाय केले जातात तेव्हा 33 कोटी देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात आणि त्यांच्या कृपेने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, तसेच जीवनातील अनेक अडचणी देखील दूर होतात. तर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, नोकरी प्राप्तीबद्दल इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दल इच्छा असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल इच्छा असेल किंवा घरात सुख शांती समृद्धी ही नांदत नसेल, आलेला पैसा हा घरातून निघून जात असेल. बऱ्याच वेळा असंही होतं की घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात, म्हणजेच घरात कमवणारा व्यक्ती हा एकच असतो, परंतु घरातून बाहेर पैसे जाण्याचे मार्ग जे असतात तर ते खूप जास्त असतात. म्हणजेच आजारपणामध्ये किंवा इतर काहीतरी अडचणी येतात आणि घरातून वायफळ खर्च हा होत असतो, म्हणजेच पैशाला पैसा हा लागत नाही, सतत आर्थिक अडचण येत असतात, यामुळे आपल्याला कर्ज घ्यावे लागते. तसेच घरात सुख शांती समृद्धी नसेल, सतत वाद विवाद क्लेश भांडणं होत असेल तर हा एक उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी अवश्य करा. बघा, जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा इतर कोणते दोष असेल तर आपल्या कुटुंबाला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. आणि बऱ्याच वेळा आपण असंही म्हणत असतो की मी भरपूर देवाची सेवा पूजा करतो तरीही माझ्या प्रयत्नांना यश हे मिळत नाही किंवा माझ्या घरातील अडचणी या कमी होत नाही. जेव्हा आपल्या घरामध्ये किंवा आपल्या कुंडलीमधले काही दोष असतात तर या दोष असल्यामुळे आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते आणि आपल्या प्रयत्नांना यश हे आपल्याला मिळत नाही. आणि म्हणून विशेष तिथीवरती आपल्याला काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे असतात. तर तुम्हाला उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ तुम्हाला स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो हा तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर बाप्पांना त्यांच्या प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. शुद्ध गाईतुपाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, दुर्वा जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि यानंतर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा आपण या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करून काही उपाय करतो तेव्हा त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आता हा उपाय तुमच्या घरी गाय असेल तर त्या गायीपाशी तुम्ही केला तरीही चालेल किंवा शेजारच्या घरची गाय असेल तर तिथेही जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता किंवा गोशाळा तुमच्या अगदी जवळ असेल तर तिथे हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी तुम्हाला भरायचं आहे.
यानंतर ना या पाण्यामध्ये तुम्हाला एक मोठा चमचाभर हळद घालायची आहेत. म्हणजेच या पाण्याला थोडासा पिवळसर कलर यायला पाहिजे इतकी हळद तुम्हाला या पाण्यामध्ये घालायची आहेत. यानंतर तुम्हाला 108 दुर्वा घ्यायच्या आहेत. 108 दुर्वा तुम्हाला घेणं शक्य झालं तर 108च दुर्वा घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर 108 दुर्वा तुम्हाला मिळाल्या नाही तर तुम्ही 21 किंवा 11 दुर्वा देखील घेऊ शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये पाणी टाकायचं आहे, हळदीची पेस्ट बनवायची आहे आणि हे दुर्वा जे आहेत तर ते तुम्हाला हळदीमध्ये बुडवायचे आहेत. पूर्ण दुर्वा तुम्हाला हळदीमध्ये बुडवण्याची गरज नाही. थोडीशी हळद जी आहे तर त्या दुर्वांच्या शेंड्या लागली तरीसुद्धा चालेल. तर थोडीशी हळद तुम्हाला दुर्वांना लावून घ्यायची आहे. यानंतर ना एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या दुर्वा घ्यायच्या आहेत. यानंतर ना तुम्हाला थोडेसे हिरवे मूग जे असतात तर ते सुद्धा घ्यायचे आहेत एका वाटीमध्ये. त्या हिरव्या मुगावर तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. या दुर्वा घ्यायच्या आहेत. हे जल तुम्हाला घेऊन गायीपाशी जायचं आहे. गायीपाशी गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला गायीच्या पायावरती हे जल अर्पण करायचं आहे. यानंतर ना गायीला हळद कुंकू लावून तुम्हाला त्या दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला हे हिरवे मूग त्याचबरोबर गूळ आणि या हळदीमध्ये बुडवलेल्या दुर्वा ज्या आहेत तर ते तुम्हाला गायीला खाऊ घालायचे आहेत. आता जेव्हा तुम्ही गायीला ही वस्तू खाऊ घालणार आहे तेव्हा गायीच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हातांना झाला पाहिजे. जेव्हा गायीच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हातांना होतो तेव्हा तुमच्यामध्ये असणारे सर्व दुःख, संकट, अडचणी जे आहेत तर त्या क्षणामध्ये ते दूर होतात. तसेच काही दोष असेल, तुमच्या मागे काही नजरबाधा लागली असेल तर ती सुद्धा त्याच वेळामध्ये संपूर्णपणे नष्ट होते आणि म्हणून आपल्याला प्रत्येक कामात यश मिळून आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणून जिभेचा स्पर्श होईल असं तुमच्या हाताने तुम्हाला गायीला हे खाऊ घालायचं आहे. जर नसेल शक्य तर तुम्ही गायीसमोर ठेवून दिले तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून गायीचा नमस्कार करायचा आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. तसेच शक्य असेल तर या गायीला स्पर्श करून तुमची इच्छा मनोकामना तुम्ही अवश्य व्यक्त करा. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो उद्या अवश्य करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.